नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडणार आहे की आता जेव्हा ह्या काव्याने पार्थशी जे काही लग्न केलेलं असतं ते अजिबात जीवाला पटलेलं नसतं. कारण जीवाचं जेव्हा ह्या काव्यावर खूप प्रेम असतं, जीवाला वाटत असतं की काव्याने जर ह्या माझ्या भावाशी लग्न नसतं केलं तर काही घडलं नसतं. जरी पण गावकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही लग्न केलं नाही तर आम्ही तुमची वरात बाहेर जाऊन देणार नाही. मग मला एक म्हणायचं, ही काव्या ह्या लग्नाला नसतीच तयार झाली तर काय झालं असतं? आता काव्याने तर दादाशी लग्न केलेलं आहे, काव्या तर दादाची बायको झालेली आहे, त्यामुळे आता मला असं गप्प बसून चालणार नाही आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस आता इकडे नंदिनी ही लग्न मंडपामध्ये आलेली असते तेव्हा पार्थ आणि काव्याचा लग्न सोहळा पार पडलेला असतो आणि नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी पूर्ण खचून गेलेली असते, कारण नंदिनीचं सुद्धा या आपल्या पार्थवर तेवढंच प्रेम असतं. परंतु आता जेव्हा समोर ही नंदिनी आलेली असते तेव्हा आता पार्थला तर बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. पार्थचे डोळे लालबुंद झालेले असतात, डोळ्यातून पाणी वाहत असतं आणि नंदिनी ही पार्थसमोर जाऊन उभी राहते आणि पार्थला बोलते की पार्थ, चक्क तुम्ही काव्याशी लग्न केलं. तर पार्थ काही बोलत नसतो. नंदिनी पार्थकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता जेव्हा काव्या ही त्या लग्न मंडपामधून पळून जाते त्यावेळेस इकडे आता जेव्हा ही रूममध्ये काव्या येते तेव्हा काव्या खूप भडकलेली असते. काव्याला सुचतच नसतं की आपण हे काय करून बसलो आहे ते, कारण जे काही हे लग्न झालेलं असतं ते काव्याला मान्यही नसतं. परंतु आज आपल्या बाबांनी जे काही आपल्यासमोर हात जोडले आहे, बाबांची जी काही आपण इज्जत राखलेली आहे, त्यामुळे आता हे लग्नाला काव्याची तयार झालेली असते आणि रूममध्ये येऊन आता काव्या ते गळ्यामध्ये जे काही पार्थने मंगळसूत्र घातलेलं असतं ते मंगळसूत्र ही काव्या आता गळ्यातून बाहेर काढणार. तेवढ्यामध्ये काव्याची मामी जी असते ती मामी तिथे येते आणि ही काव्याची मामी ही आपल्या काव्याला खूप समजावत असते. काव्याला बोलते की बाळा, असं मंगळसूत्र एकदा जे गळ्यामध्ये आपण लग्नामध्ये घालतो ते पुन्हा काढत नसतात. खूप पवित्र दागिना असतो हा मंगळसूत्राचा आणि मंगळसूत्राचं जे काही महत्त्व आहे ते आज मामीने काव्याला समजावून सांगितलेलं असतं. त्यामुळे आता ह्या काव्याला कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. आता जे काही पार्थशी लग्न झालेलं असतं ते लग्न आता या काव्याला मान्यच करावं लागणार असतं, कारण नियतीने या अगोदरसुद्धा या सावित्री आत्याने सुद्धा ह्या काव्याला आणि घरातील सर्वांना शब्द दिलेला असतो, लग्न होईल परंतु जे काही दोन चार तास आहे तेवढा जर एकदा वेळ प्रसंग जर टळला तर सर्व काही ठीक होऊ शकतं. परंतु आज सर्व काही सावित्री माईंच्या बोलण्याप्रमाणे घडलेलं असतं, त्यामुळे आता सर्वांची बोलती बंद झालेली असते. आता इकडे आपली जी काही नंदिनी असते, नंदिनी रडत बसलेली असते. पार्थ रूममध्ये जाऊन बसलेला असतो, कारण पार्थलासुद्धा आपण नंदिनीबरोबर किती इतक्या अगोदर जे काही भेटलेलं असतो ते सर्व क्षण डोळ्यासमोरून काही हटत नसतात. आणि त्याच वेळेस आता नंदिनी रडत असताना आता पुन्हा हे जे काही धनंजयराव असतात ते आपल्या मुलीला बोलतात की नंदिनी, तुला आता लग्न करावंच लागणार आहे. तेव्हा नंदिनी बोलते की बाबा, माझी मनस्थिती नाही आहे आता लग्न करण्याची, प्लीज तुम्ही मला लग्न करा कर असं म्हणू पण नका आणि मी लग्न करणार पण नाही आहे असं पण नंदिनी आणि आता सर्व वराडी मंडळींसमोर आपल्या बाबांना बोलत असते. आणि आता तुम्ही मला लग्नाचा घाट पुन्हा घालूच नका, कारण येथील जे गावकरी आहेत ते खूप डेंजर गावकरी आहेत असे पण नंदिनी रडतच आता सर्व गावकऱ्यांना दोष देत असते. तुमचा जो काही हा सेकंड हँड म्हणणारा समाज आहे तो माझा का सारखा सारखा लग्नाचा घाट घालतोय, असंच रडत आता ही वराडी मंडळींना ही आपली नंदिनी बोलत असते, गावकऱ्यांना बोलत असते. एवढा जर माझ्या लग्नाचा तुम्ही घाट घालताय तर अशी कुठली व्यक्ती आहे का ती माझ्याशी लग्न करायला तयार आहे, असं रडतच नंदिनी जेव्हा आता ह्या लग्न मंडपामध्ये बोलत असते तेव्हा विक्रमदादा, मालिनीताई हे सर्वजण नंदिनीकडे बघत असतात. आता ही रडत असणारी नंदिनी खाली बसते आणि खूप मोठमोठ्याने रडत असते. आपले दोन्ही हात या नंदिनीने जमिनीवर टेकवलेले असतात आणि तेवढ्यात आता पाठीमागून आपला जीवा येतो आणि जीवा लगेच नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो. तर नंदिनी वळून बघते तर जीवाने नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो. आता नंदिनी ही वरती बघते तर जीवाने ह्या नंदिनीच्या डोक्यावर तो हात ठेवलेला असतो. काव्य पण तिथेच असते. मित्रांनो, काव्याला असा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण काव्याचं सुद्धा या जीवावर तेवढंच प्रेम असतं. आता आपला जीवा काही आपला राहिलेला नाही आहे हे पण रूममध्ये आता ह्या जीवाने काव्याला सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता जीवा आता सर्वांसमोर बोलतो की नंदिनी, तू अशी रडू नको आणि खचून जाऊ नको, मी आहे तुझ्याशी लग्न करायला तयार, असं पण इकडे आता हा आपला जीवा या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी आता ह्या आपल्या जीवाकडेच बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, आता हा जो काही जीवा आहे तो नंदिनीशी लग्न करणार का आणि काव्याच्या मनाला नेमकं काय वाटणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.